नमस्कार, Someshwar रिपोर्टरमध्ये आपले स्वागत. आपण आज आलेलो आहोत भोर तालुक्यातील विजगाव खोऱ्यातील हातनोशी या गावी आणि आमदार संग्राम थोपटे यांचे मूळ गाव आहे आणि आमदार संग्राम थोपटे यांनी मूळ गावी आपल्या येऊन मतदानाचा हक्क बजावलेला आहे. दादांकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे आता पुढं आपण हे करणार आहोत.
आज मतदान प्रक्रियेमध्ये सकाळीच मी माझ्या मूळ गावापासून मतदानाची प्रक्रिया पार पाडून त्या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघात त्या ठिकाणी फिरतोय आणि सकाळ सकाळीच या ठिकाणी मी मतदान केलेलं आहे. जे आपल्याला अधिकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटनेप्रमाणे, त्या अधिकाराचा वापर करून सर्वसामान्य या विभागामधील असणारे मतदार जनता मायबाप यांची सेवा करण्याचा सातत्याने गेले 3 पंचवार्षिक मी प्रयत्न करतोय आणि पुन्हा एकदा मी जनतेला त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मला गेल्या प्रचाराच्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून आजचा मतदानाचा हक्क बजावत असताना सर्व मतदार बंधू भगिनी देखील माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपण देखील जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी प्रत्येक विभागामध्ये करावं आणि पुढील 5 वर्षाकरता मला काम करण्याची संधी द्यावी अशी माझी या निमित्तानं सर्वांना विनंती आहे.
आता किती मताधिक्याने आपण निवडून येताल अशी आशा आहे?
मला अपेक्षा आहे लोकसभेप्रमाणेच या मतदारसंघातला निकाल लागेल आणि त्याचप्रमाणेच लीड मला त्या ठिकाणी मिळेल अशी अपेक्षा आहे.
Someshwar रिपोर्टरसाठी संतोष मस्के, भोर.
झालं का?
तिथेच आहे, ठीक आहे. मी किती नंबर आहे? 25.